तर bhartikamadi आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. कामडी ठाकरेंच्या सेनेच्या पालघरमधील उमेदवार आहेत आणि आदित्य ठाकरे यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते यावेळी उपस्थित सुद्धा राहणार आहेत. महत्त्वाची बातमी तर आज महाविकास आघाडीकडून हे जोरदार शक्ती प्रदर्शन आपण पाहू शकतोय आणि आज पालघरच्या उमेदवार bhartikamadi आज आपला उमेदवारी अर्ज भरतील. bhartikamadi या ठाकरेंच्या सेनेच्या पालघरमधील उमेदवार आहेत आणि आदित्य ठाकरे यांची आपल्याला यावेळी प्रमुख उपस्थिती सुद्धा पाहायला मिळेल आणि जोरदार महाविकास आघाडीकडून हे शक्ती प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळणार आहे. bhartikamadi आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रिद्देश हातीम सध्या आपल्यासोबत आहेत. रिद्देश, आपण आज पाहू शकतो bhartikamadi आज आपला उमेदवारी अर्ज भरणार आहे, तर जोरदार शक्ती प्रदर्शन आपल्याला पाहू पाहायला मिळू शकेल.
नक्कीच आपण पाहिलं तर आज दुपारी बारा ते एकच्या दरम्यान ठाकरेंच्या शिवसेनेचे पालघर येथील उमेदवार bhartikamadi हे उमेदवारीचा अर्ज भरणार आहेत. त्याचबरोबर महाविकास आघाडीतील सर्व महत्त्वपूर्ण नेते व पदाधिकारी या, या, या अर्ज भरण्यादरम्यान उपस्थित देखील राहणार आहेत. त्याचबरोबर आदित्य ठाकरे स्वतः मुंबईवरून पालघरला येणार आहे अर्ज भरताना.
हम्म
आज, आज, आता सकाळी अकरा साडे अकराच्या दरम्यान त्यांची जी रॅली आहे, त्यांचं शक्ती प्रदर्शन आहे ते पालघर येथे केलं जाणार आहे. पालघर येथे असलेला चार रस्ता येथे असलेला शिवाजी चौकामध्ये त्यांच्याकडून हे शक्ती प्रदर्शन हे केलं जाणार आहे.
हम्म हम्म हो
आणि त्यानंतर जेव्हा ते जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल होतील तेव्हा त्यांच्यावर आदित्य ठाकरे देखील उपस्थित असतील, महाविकास आघाडीतील महत्त्वपूर्ण नेते मंडळी उपस्थित असतील आणि त्यामुळे तो अर्ज आहे तो भर, भरला जाणार आहे.
हम्म
आपण एकंदरीत पाहिलं जेव्हा ठाकरेंचा शिव अर्थात शिवसेनेमध्ये जेव्हा दो, दोन गट पडले त्यानंतर bhartikamadi हे ठाकरेंबरोबरच राहिले, त्यांनी त्यांची जी निष्ठावंत राहिल्या आणि त्यांनी या आधी देखील जेव्हा त्यांना उमेदवारी देण्याआधी देखील त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण पदं आहे ती पार पडली, मग जिल्हा परिषद असेल व इतर काही गोष्टी असेल आणि त्यानंतर त्यांना त्यांना उमेदवारी ही ती देण्यात आली.
हो हम्म
त्याचबरोबर आपण पाहिलं तर अद्यापही महायुतीतून या पालघर परिसरातून अद्याप कुठलाही उमेदवार तो देण्यात नाही आला. या, या पालघर मतदारसंघातून इकडचे शिंदेच्या शिवसेनेचे विद्यमान खासदार राजेंद्र गावित आहे, तर आणि ही जी जागा आहे, जी पालघरची जागा आहे ती भाजपच्या गोटात गेली आहे. त्या त्यामुळे इकडनं bhartikamadi यांच्या विरुद्ध राजेंद्र गावित असतील या या भाजपकडून त्यांना कुठला इतर उमेदवार देण्यात आला हे देखील पाहणं मात्र तितकाच उमेदवार आहे. त्याचबरोबर आज अकरा साडे अकराच्या दरम्यान पालघर येथे असलेला जे जिजाऊ संघटना आहे त्यांचा देखील जो उमेदवार आहे भाऊसर ते त्यांच्याकडून देखील जो उमेदवारीचा अर्ज तो देखील आज भरला जाणार आहे.
हो हो हम्म हम्म
मात्र आजच्या दिवसामध्ये महत्त्वाचं म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचा bhartikamadi हे जो उमेदवारीचा अर्ज भरणार आहे त्यांच्यासोबत आदित्य ठाकरे असतील, त्याचबरोबर व इतर महा महाविकास आघाडीचे महत्त्वपूर्ण नेते उपस्थित राहणार आहे आणि या या अर्ज भरण्याच्या आधी त्यांच्याकडून पालघर परिसरामध्ये मोठं शक्ती प्रदर्शन हा देखील केला जाणार आहे.
हो हम्म हो नक्कीच रिद्देश, तर पालघरमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.